नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे ह्या दोघांच्यामध्ये जी वाढती जवळीक दिसायला लागलेली आहे त्या संदर्भात. ह्या विषयावरती अनेकांनी अनेक मतं व्यक्त केलेली आहेत, अनेक वाहिन्यांवरती त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहेत, झालेल्या आहेत. परंतु मला काय वाटतं ह्या संदर्भात हे मी आज बोलणार आहे. आपल्याला असं दिसेल की एकूण जर सगळा रोख पाहिला तर उबाठा शिवसेनेचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्या जाहीर समारंभामध्ये, पक्षाच्या मेळाव्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि एकूण भारतीय जनता पक्ष ह्या सगळ्यांच्यावरती जोरदार टीका करतात. अगदी मनसेचे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका व्यासपीठावरती मराठीच्या मुद्द्यावर आले ते त्यावेळेला सुद्धा त्यांनी उपरोधानं देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली, हे खरं आहे. परंतु राजकारणामध्ये प्रत्यक्ष व्यासपीठावरती बोलली गेलेली भाषा आणि प्रत्यक्ष कृती याच्यामध्ये अनेकदा अंतर असतं, आज असं आजपर्यंत आपल्याला दिसलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवरती गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला असं दिसेल की उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांच्या अधिक जवळ येत आहेत काय अशी शंका व्यक्त केली जाते. याचं कारण असं की जेव्हा विधान परिषदेतले विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांच्या निरोपाचा समारंभ झाला आणि त्यावेळी जेव्हा एकत्रित छायाचित्र घ्यायचं होतं सगळ्यांचं, त्यावेळेला ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे एकमेकांशी आदरानं आपुलकीनं बोलले ते सुद्धा अनेकांनी लक्ष देऊन पाहिलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्या दुसऱ्याच दिवशी लगेच मराठीच्या विषयावरती एक पुस्तिका उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना नेऊन दिली आणि याकरता मी आलेलो होतो असं सांगितलं. त्यावेळेला त्यांच्याबरोबर युवा नेते आदित्य ठाकरे सुद्धा त्यांच्याबरोबर होते. तर या सगळ्या बा चर्चा ज्या सुरू आहेत त्यातून एक एकनाथ शिंदे जे आहेत उपमुख्यमंत्री, त्यांच्या गोटामध्ये थोडीशी अस्वस्थता आहे. खरं म्हणलं तर स महायुतीचं सरकार सत्तेवरती आल्यापासून किंवा ते सत्तेवर यायची प्रक्रिया सुरू झाल्यापासूनच एकनाथ शिंदेच्या गोटात थोडीशी अस्वस्थता होती. खुद्द एकनाथ शिंदे हेच अस्वस्थ होते असं सातत्यानं दिसत होतं. त्यांचा एकूण स्वभाव आणि चेहरावर असा धीरगंभीर असतो, त्यामुळे नेमकं त्यांच्या मनात काय चाललंय ते आपल्याला कधी फारसं कळत नाही. परंतु ते खूप नाराज आहेत, त्यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळेल असं वाटत होतं. ही जी निवडणूक जिंकली गेली, महायुतीला मोठं यश मिळालं, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेचा मोठा वाटा आहे. त्यांनी मुख्यमंत्री म्हणून केलेले काम, त्यांनी निर्माण केलेली प्रतिमा ह्याचाही मोठा वाटा आहे. लेक लाडकी ही जी काही योजना आहे ती सुद्धा त्यांनीच पुढं आणलेली होती असा सुद्धा मोठा दावा केला जात होता.
प्रत्यक्षात मात्र देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदावरती ते विराजमान झाले. अर्थातच भारतीय जनता पक्षाला महायुतीमध्ये एकशे बत्तीस जागा मिळालेल्या होत्या. असं असताना पुन्हा एकदा देवे यांना एकनाथ शिंदेना महायुतीचे म्हणजे भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते मुख्यमंत्रीपद देतील असं वाटत नव्हतं. पण तरीसुद्धा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे त्यांच्या बाजूला आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा देवेंद्र फडणवीसांना आशीर्वाद आहे. परंतु अमित शहांच्या पाठिंब्यामुळं कदाचित एकनाथ शिंदेना पुन्हा एकदा संधी मिळेल का वगैरे अशा स्वरूपाची चर्चा चालायच्या. खुद्द शपथविधी व्हायच्या आधी सुद्धा एकनाथजी शिंदे हे त्यांच्या गावाकडे जाऊन दरेगावला सातारा जिल्ह्यात जाऊन दोन तीन दिवस राहिलेले होते. त्यातूनही खूप मोठ्या चर्चांना सुरुवात झाली. आता त्यानंतर ज्या पद्धतीनं एकूण सगळा कारभार सुरू आहे आणि एकनाथ शिंदे पुन्हा एकदा काही दिवसापूर्वी दिल्लीला जाऊन अमित शहांना भेटून आले असंही म्हणतात. त्या त्यावेळेला सुद्धा मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा झाली अशाही बातम्या त्यावेळेला प्रसारित झाल्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेंच्याकडं काय पद्धतीनं पाहतात, त्यांची कोणती भूमिका आहे त्यांच्याबद्दल, याबद्दल सातत्यानं चर्चा सुरू आहे. काहींचं म्हणणं असं आहे की विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जी प्रचंड मोहीम उभी राहिलेली होती, प्रचाराची, विरोधाची, टीकेची, आरोप प्रत्यारोपांची, या सगळ्याच्या पाठीमागं नेमकं कोण होतं ह्याचा शोध लागलेला नाही. परंतु या सगळ्या मोहीम मोहिमेच्या मागं नेमकं कोण होतं ह्याचा निश्चितपणे थांगपत्ता हा देवेंद्र फडणवीस यांनी लावलेला असला पाहिजे असं अनेकांचं म्हणणं आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला जर यश मिळालं आणि त्यातही पुन्हा भारतीय जनता पक्षाला अगदी काठावरचं बहुमत मिळालं तर मुख्यमंत्री पदावरती पुन्हा एकदा आपण दावा करायचा अशी तयारी एकनाथ शिंदेंनी केलेली होती अशी ही चर्चा आहे. प्रत्यक्षात महाविकास आघाडीमध्येच याच्याबद्दल मुख्यमंत्री पदावर स्पर्धा होती. खुद्द उद्धव ठाकरे यांनी सुद्धा नेता आधी ठरवा, पुढचा मुख्यमंत्री कोण ते आधी ठरवा असा आग्रह धरलेला होता. त्याच वेळेला जयंत पाटील असतील किंवा रोहित पवार असतील यांच्या नावाबद्दल सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख सर्वेसर्वा शरद पवार यांनी सुद्धा सूचक विधानं केलेली होती. हा झाला महाविकास आघाडीचा प्रश्न. समजा महाविकास आघाडीला यश मिळालं असतं तर मुख्यमंत्री पदावरनं काय घमासान झालं असतं ते आज सांगता येत नाही, कारण त्यांना अजिबातच यश मिळालं नाही, किंबहुना त्यांचा सपशेल पराभव झाला. पण महायुतीमध्ये मात्र भारतीय जनता पक्षाला अनपेक्षितरित्या एकशे बत्तीस जागा मिळाल्या. त्याच्यानंतर नंबर लागला तो एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेचा लागला आणि त्यानंतर लागला नंबर तो अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा. साहजिकच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि हे या दोघांना उपमुख्यमंत्री म्हणून नेमलं गेलं. या उपमुख्यमंत्री पदावरती एकनाथ शिंदे फारसे खुश नाहीत, ते अत्यंत नाराज आहेत अशा चर्चा त्यावेळेलाही होत्या, आजही आहेत. मग नेमकं काय सुरू आहे, देवेंद्र फडणवीस हे कोणचं राजकारण नेमकं करतायत ह्याबद्दलही जोरात चर्चा चालू आहे.
त्यामुळं काही एक लोकांचं, जाणकारांचं म्हणणं असं आहे की जे निवडणुकीच्या पूर्वी घडत होतं आणि देवेंद्र फडणवीस हे नंतरच्या टप्प्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री होऊ नयेत याकरता जी काही फिल्डिंग लावली गेलेली होती, जी ते महायुती अंतर्गत लावली गेली ती, महाविकास आघाडी अंतर्गत लावली गेली ती, या सगळ्याची सगळ्याचाही आता विचार केला जातोय. आणि साहजिकच जी फिल्डिंग लावली गेली ती त्याचा निश्चितपणे तपास किंवा त्याची माहिती ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असणार, कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे की राजकारणामधले अतिशय धुरंधर म्हणून देवेंद्र फडणवीस गेल्या दहा बारा पंधरा वर्षात आता महाराष्ट्रातल्या ओळखले जातात. त्यामुळे त्यांनी ते ओळखूनच एकनाथजी शिंदे यांना शह द्यायचं राजकारण सुरू केलेलं आहे असं म्हटलं जातं. खरं खोटं नेमकं काही कळत नाही, कोण तसं सांगणारही नाही, परंतु दिसतंय असं की एकनाथ शिंदे यांना मोठ्या प्रमाणावरती राजकारणामध्ये आणि एकूणच राज्याच्या राजकारणामध्ये शह दिला जातोय असं आजचं आपल्याला चित्र दिसतंय. मग पूर्वीचं विधानसभा निवडणुकीपूर्वीचं उट्टं काढलं जाते का याबद्दलही चर्चा जोरात सुरू आहे. उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जी जवळीक वाढलेली आहे देवेंद्र फडणवीस यांची, यामुळे काही लगेच अगदी शिवसेना उबाठा गटाचे वीस आमदार हे भारतीय जनता पक्षाबरोबर येतील, त्यांचं बहुमत निश्चित तयार होईल वगैरे ह्याला काही फार अर्थ नाही. कारण लगेच इतका त्यांच्यामध्ये कटुता निर्माण झालेली आहे, इतकी टीका टिप्पणी झालेली आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवरती एकत्र येतील का सांगता येत नाही. परंतु त्याकरता राजकारणात असं म्हटलं जातं की राजकारणात कधीच काही केव्हा घडेल काही सांगता येत नाही. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी जेव्हा महा एन डी एची साथ सोडली आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्यावरती त्यांनी जेव्हा जोरदार टीकेला सुरुवात केली तेव्हा नरेंद्र मोदींनी सुद्धा बिहारच्या एका सभेमध्ये नितीश कुमार यांच्यावरती शे जोरदार टीका केलेली होती आणि त्याच्याबद्दल खूप मोठी खळबळ वाजलेली होती त्यांच्या त्या एका वाक्यामुळं. त्याचबरोबर चंद्राबाबू नायडू, आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री, की ज्यांनी एकेकाळी नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात काम केलं, परंतु नंतर त्यांना असं वाटायला लागलं की आता काही एकोणीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा एन डी एचं सरकार येणार नाही, भारतीय जनता पक्षाला यश मिळणार नाही आणि त्यांनी सगळ्याच काँग्रेससह सर्वांची एकत्र मोठ बांधायकरता पुढाकार घेतलेला होता चंद्राबाबू नायडूंनी आणि त्यांनी भारतीय जनता पक्ष आणि खुद्द पंतप्रधान मोदी यांच्याविरुद्ध मोठी मोहीम चालवलेली होती. परंतु आपण पाहिलं असेल की आंध्र प्रदेशच्या नंतर झालेल्या निवडणुकीत, त्याआधीच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा चंद्राबाबू नायडू पुन्हा एकदा एन डी एमध्ये आले आणि पंतप्रधान मोदी आणि त्यांच्या संयुक्त सभा सुद्धा आंध्र प्रदेशमध्ये झाल्या. आणि पूर्वी काही एकमेकांच्यावरती टीका झाली ती किंवा चंद्राबाबू नायडू एन डी एतनं बाहेर पडले होते ह्याचा सुद्धा मागमूस नंतर राहिला नाही. त्यामुळे राजकारणामध्ये केव्हा काय होईल काही सांगता येत नाही. आता खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे राष्ट्र भारतीय जनता पक्षाबरोबर येतील का आणि भारतीय जनता पक्षामध्ये छगन भुजबळ असतील, हसन मुश्रीफ आहेत, असे अनेक नेते भारतीय जनता पक्षाबरोबरच्या महायुतीमध्ये मंत्री म्हणून सहभागी होतील का ह्याबद्दल सुद्धा अनेक शंका व्यक्त केल्या जात होत्या.
माजी मंत्री आणि एकेकाळचे उबाठा शिवसेनेचे नेते आणि आता श- शिंदेंच्या शिवसेनेत असलेले रामदास कदम असतील किंवा खुद्द उदय सामंत आजचे उद्योगमंत्री आहेत ते, ह्यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जोरदार टीका केलेली होती. पूर्वी अतिशय जोरदार टीका केली होती. अनेक आजच्या मंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षावरती फार जोरदार टीका केली होती जेव्हा उबाठा शिवसेना अखंड होती त्यावेळेला. परंतु आज सगळे एकत्र मिळून काम करतायत, देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व मानून सगळे काम करतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं हे आपल्याला गेल्या काही वर्षामध्ये दिसून आलेलं आहे, यापूर्वीही दिसलेलं आहे. म्हणजे जेव्हा शरद पवार यांनी पुलोदचं सरकार स्थापन केलं त्यावेळी कुणाच्या स्वप्नात सुद्धा आलं नसेल की शरद पवार बाहेर पडतील आणि पुरोगामी लोकशाही दलाचं सरकार स्थापन करतील, त्या पुलोद सरकारमध्ये जनसंघ सहभागी होईल, त्या सरकारमध्ये प्रजा समाजवादी पक्ष म्हणजेच जनता दल सामील होईल. काहीही होऊ शकतं. राजाराम बापू पाटील हे त्या मंत्रिमंडळामध्ये सामील झालेले होते, बाळासाहेब देसाईंसारखा ज्येष्ठ नेता सामील झालेला होता, खुद्द महाराष्ट्राचे नंतर पुन्हा मुख्यमंत्री झालेले आणि त्यावेळेला माजी मुख्यमंत्री असलेले शंकरराव चव्हाण सहभागी झालेले होते. त्यामुळे राजकारणात काहीही होऊ शकतं, त्याचा कुठलाही अंदाज आपल्याला बांधता येत नाही. त्यामुळं उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीक ही काही केवळ विरोधी पक्ष नेता पदासाठीच विधानसभेतल्या असेल असं आज तरी आपल्याला सांगता येत नाही. परंतु याचा अर्थ असा नव्हे की शिवसेना आणि भारतीय जनता जनता पक्ष पुन्हा एकत्र येतील असंही सांगता येत नाही. परंतु एक निश्चित आहे की विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी जी काही देवेंद्र फडणवीस यांच्यावर फिल्डिंग लावली गेली होती, त्यांना टार्गेट करायचा प्रयत्न झालेला होता. या सगळ्याच्या मागं त्यावेळेला अशी चर्चा नेहमी असायची, जी नेहमी सतत ज्यांच्यावरती ज्यांचं नाव घेतलं जातं त्या शरद पवारांचं नाव घेतलं जात होतं आणि शरद पवार ह्या सगळ्या मागं आहेत का अशी चर्चा होती. परंतु अगदी विश्वसनीय गोटामध्ये त्यावेळेला सुद्धा अशी चर्चा होती की ह्याच्या पाठीमागं पवार साहेब नाहीत तर दुसरीच नेते मंडळी आहेत आणि ती जी कोण नेते मंडळी होती त्यांचा शोध देवेंद्र फडणवीस यांनी निश्चितपणे घेतलेला असावा अशी एक चर्चा आहे आणि साहजिकच त्याचं उट्ट आता ते काढतायत असंही काही लोकांचं म्हणणं आहे. या सगळ्या राजकारणामध्ये आत्ता जे सुरू आहे त्याच्यामध्ये म्हणजे एकीकडं विरोधक अतिशय आक्रमक आहेत, विधा विधिमंडळातही ते अत्यंत आक्रमक आहेत, विधानसभेच्या बाहेरही जोरदारपणे आंदोलनं सुरू आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचा आक्रमक पवित्रा विरोधक घेत आहेत. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या दोघांमध्ये खरोखरच काही स्पर्धा सुरू आहे का? एकमेकांचा जो पूर्वीचे काही हिशेब होते ते पूर्ण करायचा राजकारण सुरू आहे का? या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आपण अवश्य आम्हाला कमेंट करून कळवा आणि आमचे रागरंग डॉट कॉम हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.